25 ते 30 वर्ष झाले मी त्र्यंबकेश्वर देवस्थानची लढाई लढत आहे. मी काही आज उठून किंवा कुठलं कार्य करत नाही आहे. विषय असा होता की त्र्यंबकेश्वर देवस्थानचा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय 2012मध्ये आलेला आहे. त्याप्रमाणे 9 विश्वस्तांच्या इथे मुख्य 9 विश्वस्तांचं विश्वस्त मंडळ एक फ्रेम तयार करून दिलेली आहे. तर 2012मध्ये ज्यावेळेस आम्ही जेव्हा विश्वस्त झालो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ती ती नियुक्ती मुंबई चॅरिटी कमिशनर यांनी करायची अशी ऑर्डर आहे आपल्या सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये. ती ऑर्डर पण आत्ता माझ्याकडे आहे किंवा ती तुमच्या गुगलवर किंवा त्या ह्याच्यावरती उपलब्ध आहे. आता माझा मुद्दा असा आहे की त्यानंतर 2012 नंतर 2017मध्ये आणि आत्ताच्या 2023मध्ये हा सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरला डावलून नाशिक धर्मदाय सह आयुक्त यांनी या चार ज्या भाविकांमधून जे चार निवड प्रक्रिया करायचे ते नाशिकला घेतले आणि इथे सगळा घोळ झालेला आहे. तर माझा आरोप आता 2012मध्ये कुठला वाईट प्रकार घडलेला नाही, त्या 2017मध्ये पण काही कानावर आलेलं नाही. आत्ता जे 2023मध्ये जो काही प्रकार घडलेला आहे, ज्या चार विश्वस्तांच्या निवड प्रक्रिया होत्या त्या माननीय त्या धर्मदाय सहआयुक्त अकाली साहेब यांनी केलेल्या आहे आणि तिथे अतिशय संशय निर्माण झालेला आहे. आणि माझा थेट आरोप असा आहे की आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. आणि मी अतिशय गंभीरपणे, माझ्याजवळ डिस्ट्रिक्ट कोर्टाचं पत्र आहे, हे डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे, कोर्टाचा व्हॅल्यू आहे आणि विकास कुलकर्णी यांनी 2023मध्ये ऑर्डर करण्या अगोदर अकाली सरांना हे पत्र दिलं होतं की कशा प्रकारे तुम्ही मागच्या विश्वस्तांनी इथे काय काय केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पंकज भुतडा नामक एक वकील आहे, तो ट्रस्टी होता. त्याच्याबद्दल ह्या पत्रामध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की हा देवस्थान विरोधी कारवाया करतो, देवस्थानच्या जे भाडेकरू आहेत त्यांचे वकीलपत्र घेतो. आणि असं असताना पण सगळ्यात मोठा म्हणजे जे काही संशयाला जागा निर्माण झालेली आहे किंवा मी जी CID चौकशीची मागणी करत आहे ते हे मुख्य कारण हे आज पत्र आज समोर आहे. तर मला गंभीरपणे आपल्याला असं सांगायचं आहे की त्र्यंबकेश्वर हे खूप मोठं देवस्थान आहे, जगाच्या पातळीवर पोहोचलेलं आहे. आणि आता हा जो काही पुढील जे शब्द मी बोलणार आहे ते अतिशय गंभीर आहे. त्या कोर्टामध्ये निलंबित झालेला आहे. RR Rathi court हे माननीय उच्च न्यायालयाने निलंबित केलेलं आहे.
RR Rathi court आणि पंकज भुतडा नामक वकील नाशिकमध्ये प्रॅक्टिस करतो, त्यांनी संगनमत करून, ते एकाच समाजाचे असल्यामुळे संगनमत करून आणि आर्थिक गैरव्यवहार त्यांनी केलेला आहे आणि 4 नियुक्त्या ज्या काही केलेल्या आहेत अकालींनी, तो त्याच्यामध्ये पूर्णपणे आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. माननीय माजी चीफ जस्टिस ऑफ इंडिया, भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि माननीय उच्च न्यायालय चीफ जस्टिस यांना माझी कळकळीची विनंती आहे की याच्यामध्ये उच्चस्तरीय चौकशी नेमा आणि राठी कोर्ट जर पकडलं गेलेलं आहे तर जे काही घडलेलं आहे ते राठी हेच मेन सूत्रधार आहे आणि 4 जागांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. तर हा सगळा प्रश्न म्हणजे आता जर काही कोटींमध्ये जर त्यांनी गैरव्यवहार केला असेल तर याच्या पुढे अजून कोटी कोटींचे भाव वाढले तर आमच्यासारख्या मेरिटमधल्या काम करणाऱ्या लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा? आणि न्याय व्यवस्था आणि चॅरिटी ऑफिस यांनी म्हणजे इथे त्यांच्याकडे न्याय मागताना त्यांनीच अशा चुकीचे वागलेले आहेत. हे पत्र त्याचं एक खूप मोठा पुरावा आहे की त्या पंकज भुतडाबद्दल असं लिहिलेलं असताना पण आणि सत्यप्रिय शुक्ल या दोन व्यक्तींबद्दल इथे लिहिलेलं असताना पण त्यांनी अकाली यांनी ह्या पत्राला केराची टोपली दाखवून 4 जागा इथे अर्थकारण करून नेमलेले आहेत. याची CBI चौकशी करावी, याची न्यायालयीन चौकशी करावी आणि सत्य जनतेसमोर आणावं आणि माझ्या या मागणीला न्याय द्यावा. ललिता शिंदे, त्र्यंबकेश्वर, माजी विश्वस्त. हे अगोदर अतिशय सत्य आहे, पण मी तुम्हाला असं सांगेल की मी जो काही अभ्यास केलेला आहे किंवा जो अनुभव आहे त्याच्यामध्ये सिस्टीम सुधारायला पाहिजे. सिस्टीम ते काय करतात की जाणून बुजून एकूण 4 दरवाजे आहेत मंदिराला, तर ते 2 दरवाजे बंद ठेवून तिथे जास्ती गर्दीचा लोंढा कसा वाढेल आणि तिकीट दर्शन कसं वाढेल किंवा गैरप्रकार कसे वाढतील, हा सगळा एक सोची समजी साजिश आहे आणि ह्याच्यासाठी खूप मोठी म्हणजे खूप मोठं तळाशी जाणं गरजेचं आहे. तर तळाशी गेल्यानंतरच तो न्याय मिळेल आणि एकटं आपण मीडिया म्हणा किंवा आम्ही म्हणा लढून होणार नाही आहे. ह्याच्यामध्ये माननीय कोर्ट तिथे चेअरमन आहे, त्यांनी जातीने लक्ष घातलं पाहिजे आणि हा जो काही म्हणजे गैरप्रकार चालला आहे तो थांबला पाहिजे. कसं आहे माहिती का, त्यांचे सगळे प्रश्न मी उपस्थित करत आहे. मी 25-30 वर्ष झाले लढत आहे. मग त्यांना जर त्यांच्यामध्ये जर खरीच हिंमत असेल तर त्यांनी माझा 1 रुपयाचा भ्रष्टाचार उघड करून दाखवावा, एकच रुपयाचा. म्हणजे चिल्लर गोष्टींची ते रेकॉर्डिंग व्हायरल करणं वगैरे, मी आत्ताच एक व्हिडिओ काढलेला आहे. या माझ्या सत्य लढाईला एक त्रास आहे माझा, तो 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 त्यांच्याकडून मला देणारा त्रास आहे. त्यामुळे तुम्ही ते समजून घ्या की महिलेला ते त्रास देत आहेत. आणि माझा 1 रुपयाचा जरी कुठे गैरप्रकाराचा भ्रष्टाचार असेल तर तो मी जाहीर सांगते तुम्हाला, तो त्यांनी तो उघड करावा.
तुम्ही कोणा पाठवता?
तुम्ही कोणासाठी प्रयत्न करत होता?
नाही नाही, तो विषय असा होता की खरं सांगायचं तर मेरीकडनं मला दंड झाला होता 2015मध्ये. ती काही आत्ताची घटना नाही आहे. 2014-15मध्ये मेरीचा कोर्टा गोदावरीचा दंड झाला होता आणि सुमारे तो 10 ते 20 हजार रुपये दंड होता. त्यामुळे ते माझ्याकडनं ते एक म्हणजे काय म्हणतात त्याला, चूक घडली अशी अशी मी मान्य करते. पण तो काही भ्रष्टाचार वगैरे असा नव्हता. मला ते 20,000 रुपये कुठल्याही परिस्थितीमध्ये मेरीला देणं, राजेश पंडितांनी माझ्यावरती दंड केला होता. मी कुठल्याही गोष्ट खोटं बोलणार नाही, पण ह्या अशा चिल्लर गोष्टींकडे लक्ष देऊन तुम्ही माझे जे काही कोटी कोटी रुपयांचे जे विषय आहे ते कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न आहे हा. आणि मी अतिशय म्हणजे काय म्हणतात सात्विक मनाने काम करते, त्यामुळे मला असं कुठेही पिंजऱ्यामध्ये तुम्ही ओढण्याचा प्रयत्न करू नका. उलट माझ्या लढाईला साथ द्या.
तुम्ही कोर्स करत होते आणि काही कॉल रेकॉर्डिंग कधीची आहे?
ही रेकॉर्डिंग साधारण 2014ची आहे आणि मी कोणाचीही शिफारस करत नव्हते. मी त्या आमचा जो प्रशासकीय अधिकारी आहे त्याची फक्त टेस्ट घेत होते, कारण ते लोक शिर्डी करून येणारे लोक सोडत असतात ट्रस्टींचे नावं घेऊन. त्या दरम्यानची ती रेकॉर्डिंग आहे, त्याची मी एक परीक्षा घेत होते.